नमस्कार, योगा विथ सीमा खाडे चॅनलमध्ये मी सीमा तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला जागतिक योगा दिनाच्या शुभेच्छा देण्यासाठी हा व्हिडिओ पोस्ट करत आहे. यामध्ये मी काय आज आसना शिकवणार नाही. ऑलरेडी आपल्या यूट्यूब चॅनलवरती आसनाचे व्हिडिओज मी पोस्ट केलेले आहेत. तर आपल्या निरोगी शरीरासाठी तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तीन गोष्टी कोणत्या? आपली मेंटल हेल्थ, आपलं गुड लिव्हिंग, चांगलं जीवनशैली आणि तिसरी गोष्ट म्हणजे काय तर व्यायाम. मग व्यायामामध्ये टाईप आहेत. आता फर्स्ट गोष्टीपासून आपण सुरुवात करूया. फर्स्ट म्हणजे काय? Mental health. आता मेंटल हेल्थ कशी आपण मेंटेन ठेवणार आहे, तर मेंटल हेल्थसाठी आपण प्राणायाम करू शकतो. त्याच्यानंतर आपण एन्व्हायरमेंटमध्ये थोडंसं फिरून आल्यानंतर आपल्याला फ्रेश वाटतं तेव्हा, किंवा क्रिएटिव्हिटी, तुमच्यामध्ये जी क्रिएटिव्हिटी आहे, तुम्हाला ज्या आवड असणाऱ्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट दाखवणं. आता ड्रॉइंगचे असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही स्केच करणं वगैरे, ह्या येतात मेंटल हेल्थसाठी. आता मेंटल हेल्थ चांगली राहण्यासाठी या गोष्टी तुम्ही आत्मसात करू शकता. दुसरी म्हणजे काय? Good living. आता तुमचं राहणीमान, तुमची जीवनशैली. आता जीवनशैली सुधारायची असेल, तुम्ही जे अन्न कन्झ्युम करताय तर ते अन्न सात्विक असायला हवं. म्हणजे आत्ताच अन्न करताना तुमचा जो मूड आहे तो चांगला असायला हवा. चांगल्या मूडने चांगल्या त्या गोष्टी आपण त्याच्यावरती संस्कार करून जर कन्झ्युम केल्या तर आपलं आयुष्य, जीवनशैली चांगली सुधारणार आहे. सीजनल फ्रूट्स किंवा सीजनल व्हेजिटेबल्स वगैरे असो, ह्या गोष्टी तुम्ही तुमच्या आहारामध्ये घ्यायला हवेत. आता तिसरी गोष्ट म्हणजे काय? शरीरासाठी आवश्यक असणारी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्यायाम. आता व्यायाम हा वेगळ्या वेगळ्या प्रकारचा असू शकतो. एखाद्याला योगाची आवड आहे, एखाद्याला जिमची, एखाद्याला स्विमिंगची, एखाद्याला प्लेईंगची, म्हणजे मल्टिपल गोष्टी थ्रू तुम्ही शरीराला मेंटेन ठेवू शकता. ओके, आज हा बोलण्याचा हेतू हाच की सुरुवात एका दिवसापासून नाही होत, तुम्हाला कन्सिस्टन्सीने करावं लागतं. जरी तुम्ही एका हॅबिटवरती 21 डेजसाठी जर तुम्ही कन्सिस्टन्सी मेंटेन केली तर त्या गोष्टीची ॲटोमॅटिकली शरीराला आवड निर्माण होते आणि तुम्हाला त्या गोष्टीची जाणीव आपलं शरीर किंवा आपलं सबकॉन्शियस माइंड जे आहे ते जाणीव करून देत असतं. सपोज मी 21 डेपर्यंत योगा कन्सिस्टन्सीने केला आणि त्यानंतर ब्रेक झाला तर आपलं माइंड किंवा आपलं मन जे आहे ते सतत आपल्याला त्या गोष्टीची जाणीव करून देत असतं. मग आपण काय करतो, त्याच्यामध्ये पुन्हा इन्व्हॉल्वमेंट दाखवतो, पुन्हा ती कन्सिस्टन्सी कंटिन्यू होत असते.
या पण गोष्टी मॅटर करतात. त्यामुळे एका दिवसापुरतं मर्यादित न घेता तुम्ही लाँग टर्मसाठी या गोष्टी थोड्याशा आत्मसात करायला हव्यात. ओके, त्याच्यानंतर पुढे पॉईंट येतो की तुम्ही स्टार्ट कुठून करणार. तर बाकीचे प्लॅटफॉर्म म्हणजे सोशल मीडियावरती अनेक सारे प्लॅटफॉर्म आहेत, असे योगा टीचर्ससुद्धा आहेत, ते फ्री लॉन्च करतात कोर्सेस, 21 डेजचा कोर्स असो किंवा 75 डेजचा असो. तर वेगळे वेगळे असे लोक आहेत जे रेग्युलर बेसिसवरती ते सेशन्स वगैरे अरेंज करतात. तर तुम्ही त्याच्यामध्ये ॲडमिशन घेऊन रेग्युलर बेसिसवरती सुद्धा जॉईन ते कोर्सेस करू शकता. किंवा मग आता अलीकडे खूप जास्त यूट्यूबरसुद्धा आहे जे बिगिनर फ्रेंडली बेसिक योगास वगैरे जे ऑल एज ग्रुपसाठी सेफ असणारे आसनासुद्धा पोस्ट करत आहेत. तर ते व्हिडिओज प्ले करून तुम्ही ते करू शकता. आपल्या लिमिटेशन्स काय आहेत, आपल्याला कुठली गोष्ट अवॉइड करायची आहेत. जसं की आपल्याला एखादे नेक इंजुरी आहे तर आपल्याला डॉक्टर ऑलरेडी सांगतात की नेक एक्सरसाइज थोड्या कालावधीपुरता मर्यादित स्टॉप करा. मग तेवढ्या तेवढ्या मर्यादेमध्ये तुम्ही स्टॉप केला पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा डॉक्टर सांगतील त्यांच्या सजेशनच्या अकॉर्डिंग तुम्ही स्वतःमध्ये बदल घडवू शकता, तिथून तुम्ही सुरुवात करू शकता. आता योगा हा फक्त जे योगिक लोक आहेत त्यांच्यासाठी आहे का? नाही, तर ऑल एज ग्रुपसाठी योगा आहे. म्हणजे काय, अगदी लहान मुलांपासून ते अगदी वयस्कर लोकांपर्यंत योगा आहे. त्याच्यानंतर जे स्ट्रेसफुल लोकं आहेत त्यांच्यासाठी योगा आहे, डिप्रेस लोक आहेत त्यांच्यासाठी आहेत, जे ऑफिस वर्क करतात त्यांच्यासाठी आहे. बाकी म्हणजे असं काही नाही आहे की फक्त प्रोफेशनल लोकं करतील किंवा शेतकरी वगैरे असे लोकं करणार नाही, तर ऑल सगळ्या कॅटेगरीजच्या लोकांसाठी हा योग आहे. योग आपल्या शारीरिक मानसिक गोष्टींवरती वर्क करत असतो आणि योगाचं कंपॅरिझन आपण बाकीच्या गोष्टींशी नाही करू शकत. जसं की बाकीचे व्यायाम वेगळे आहेत, योगा वेगळा आहे. योगा आपल्याला कसं काम करतो तर आपल्या सोलवरती, म्हणजे आपल्याला मेंटल क्लॅरिटी, मेंटली आपली डिसिजन पॉवर इम्प्रूव्ह, म्हणजे नकळत त्या गोष्टी इम्प्रूव्हमेंट करण्याचं योगा काम करत असतो. आता तुम्ही ज्यावेळी त्याच्यावरती इन्व्हॉल्वमेंट दाखवाल, म्हणजे कराल, कन्सिस्टन्सी तुमची राहील, तर त्यावेळी तुम्हाला त्या गोष्टी म्हणजे तुम्हाला त्या गोष्टी अनुभवता येतील. अनुभव तुमचे तुम्हाला कधी कधी कसं होतं, आता जसं सपोज एखादी सात्विक एनर्जी, सात्विक एनर्जी म्हणजे काय, ती आपण फक्त जसं की एका आईला बाळ होतं तर तेव्हा ती इतकी आनंदी असते, इतकी आनंदी असते, तर ती गोष्टी शब्दामध्ये मांडू शकत नाही. मग ज्या गोष्टी एक्सप्रेस करू शकत नाही, ज्या गोष्टीचा आपण आनंद घेतो तर त्या गोष्टी एक सात्विक एनर्जीमध्ये येतात. जसं की हवा आहे, हवा सगळ्यांना माहिती आहे पण हवा दाखवू शकत नाही, ती पण एक सात्विक एनर्जी. जसं आपण बीचवरती फिरायला जातो, आपल्याला हवेचा स्पर्श होतो, मग आपले प्रत्येक इच अँड बॉडी पार्टवरती ती हवा आपल्याला फील होते, परंतु आपण त्याचा एक्सप्रेशन मांडायला गेलो, एक्सप्रेस करायला गेलो तर आपल्याला ते एक्सप्रेस नाही करता येत. अशा गोष्टी ज्या आहेत ते योगामुळे पण आपल्याला भेटतात. मग त्या सात्विक गोष्टी ज्या आहेत आपल्याला इंटरनलीसुद्धा काम करतात, आपली पूर्ण बॉडी हील होते, आपण मेंटली स्टेबल राहतो, फिजिकली आपण मेंटेन राहतो आणि डिसीज फ्री राहतो. आपलं आयुष्य म्हणजे आयुष्य जे आहे दीर्घायू होतं आणि आपले जे थॉट आहे त्याच्यामध्ये सुद्धा इम्प्रूव्हमेंट होते, पॉझिटिव्ह थॉट येतात. आणि योगा दिवस एक दिवसापुरता मर्यादित नसून आपण तो रेग्युलर कसा आत्मसात करता येईल किंवा रेग्युलर आपण प्रॅक्टिस कसं करता येईल याच्यावरती आपण काम करायला हवं असं मला वाटतं. आता आज आपण एक दिवस मोटिवेट होतो न्यूज चॅनलवरती बघून, सगळे यूट्यूबला आपण व्हिडिओ बघून किंवा सोशल मीडियावरती येणारे आसनास, येणारे जे आपल्याकडे पोस्टर्स असो, सोशल मीडियाच्या पोस्ट असो, या सगळ्या गोष्टी बघून आपण काय होतो, एक दिवसापुरतं आपल्या बॉडीमध्ये पूर्ण ती एनर्जी संचारते, आपण मोटिवेट होतो आणि आपल्याला असं वाटतं की आपण आजपासून सुरुवात करायला हवी. एक दिवस आपण करतो पण आपली कन्सिस्टन्सी कंटिन्यू राहत नाही. तर याच्यासाठी मला असं वाटतं की तुम्ही शेड्यूल बनवा आणि शेड्यूलनुसार तुमचा प्लॅन करा आणि ॲटलिस्ट तुम्ही 20 मिनिट का होईना योगासाठी द्यायला हवेत. आता कोरोना पॅन्डेमिकमध्ये आपण बघितलं की सर्वात जास्त काय झालेलं तर आपल्या जो विषाणू होता तो त्याने आपल्याला कशावरती अटॅक केलेला तर पूर्ण ज्यांची ब्रिदिंग लंग कॅपॅसिटी एवढी चांगली नाही आहे त्याच्यावरतीच त्यांनी अटॅक केलेला आणि अशाच लोकांना खूप जास्त जीव गमावा लागला आहे. तर आपण असं न करता एक दिवसापुरता मर्यादित नसून yoga day हा आपल्या आयुष्यभरासाठी आहे आणि तुम्ही सुरुवातीला अगदी छोट्या छोट्या गोष्टींपासून सुरुवात करा. जसं की तुम्हाला आवड असेल आसनांची तर अगोदर आसनांपासून करा. जर प्राणायाममध्ये इंटरेस्ट असेल तर प्राणायाम करा. पण प्राणायाम करत असताना जर तुम्हाला खूप जास्त बोर होत असेल, झोप येत असेल तर अशा वेळी काय करायचं, एक मोठा श्वास घ्यायचा, श्वास सोडायचा आणि रिव्हर्स काउंटिंग. सपोज तुम्ही 15पासून ते 1पर्यंत सुरुवात करणार असाल रिव्हर्स काउंटिंगसाठी तर एक मोठा श्वास घ्यायचा. जसं की मी तुम्हाला एक्झाम्पल थ्रू दाखवते. आता बघा, मी तुम्हाला डेमो दाखवते, त्यानुसार तुम्ही कंटिन्यू करा. जसं की आता मी श्वास घेणार आहे, डोळे बंद करून मी श्वास सोडते. 15. Now inhale, exhale 14. असं रिव्हर्स काउंट करा तुम्ही. याने काय होईल की आपली जी कन्सिस्टन्सी आहे किंवा आपलं एक अटेन्शन आहे ते आपली बॉडी ग्रॅब करणार आहे. त्याच्या इझिली फोकसने, कॉन्सन्ट्रेशनने तेवढंच आपण प्राणायामला महत्त्व देणार आहे आणि आपल्यासाठी तेवढं ते महत्त्वाचंसुद्धा आहे. आणि याने काय होईल, तुम्हाला झोपही येणार नाही. एक तुमचं अटेन्शन ग्रॅब झाल्यामुळे तुम्ही 100% त्याच्यामध्ये देणार आहे आणि मग तुमची आवड निर्माण होणार आहे. आवड झाल्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये थोडं थोडं टाईम ड्युरेशन जो आहे तो वाढवणार आहे, म्हणजे तो ॲटोमॅटिकली वाढणारसुद्धा आहे, तुम्हाला ते जाणवणारसुद्धा नाही. परंतु तुम्ही रेग्युलर बेसिसवरती याचा अभ्यास करावा. ओके. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय की आजूबाजूला आपण कसं म्हणतो की माझ्यासोबत एखादी मैत्रीण असेल तर मी अजून जास्त इनिशिएटिव्ह घेईल किंवा आपण त्यांना बघून इन्स्पायर्ड होत असतो. परंतु असं न करता स्वतः तुम्ही सुरुवात करा, तुम्हाला बघून बाकीची सुरुवात करतील. जसं की एक लहान बाळ असते, ते आपल्याला काय करतं आहे की जे तुम्ही करताय, इवन त्याला त्याच्या खेळण्यांशी सुद्धा अट्रॅक्शन नसते. त्याला काय हवं असतं आहे तर तुम्ही ज्या गोष्टी हातामध्ये तुमच्या असतात, सपोज मोबाईल असेल तर त्याला ती गोष्ट हवी असते. सपोज तुमच्याकडे ज्या गोष्टी, जर आई कुकिंग करत असेल तर मुलगा किंवा मुलगी तिला पण कुकिंग करायला आवडत असते. अशा गोष्टी असतात ना, ते बघून लहान मुलंसुद्धा कॅप्चर करत असतात किंवा लहान मुलांनासुद्धा आवड होते त्या गोष्टी करण्याची. त्याच्यामुळे तुम्ही स्वतः प्लॅन करा आणि त्यानुसार तुम्ही वर्क करा त्याच्यावरती. म्हणजे बाकीच्या गोष्टी म्हणजे आता सपोज तुम्हाला समाज सुधारायचा असेल तर स्वतःपासून सुरुवात करायला हवी. तसंच आहे, आज तुम्ही सुरुवात केली तर तुमचं बघून तुमची फॅमिली करणार आहे. फॅमिली गेल्यानंतर कसं होईल, बाकीच्या आजूबाजूचे लोकं बघून ॲटोमॅटिकली तो सोशल बदल म्हणू शकतो, तो ॲटोमॅटिकली होणार आहे. खूप जास्त एफर्ट घ्यावे लागणार नाहीत. अजून एकदा मी तुम्हाला जागतिक योग दिनाच्या खूप मनापासून शुभेच्छा देत आहे. आणि तुम्ही आत्तापासूनच म्हणजे आता ठरवा, बदल करा स्वतःमध्ये. आज नाही झालं तर उद्या तुम्ही 100% द्या किंवा एक टाईम फिक्स ठेवा, मॉर्निंग किंवा इव्हिनिंग. जर मॉर्निंगला पॉसिबल नसेल तर इव्हिनिंगला करा, इव्हिनिंगला नसेल तर मॉर्निंगला करा. जर मॉर्निंगला तुम्ही नाही केलं तर इव्हिनिंगसाठी 20 मिनिट्स का होईना काढा आणि सुरुवात करा. सुरुवात करणं फार गरजेचं आहे. ओके, एवढे बोलून मी माझे मनोगत संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. ओके, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.